भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन करतो. हा जो आज धम्मचक्र प्रवर्तन दिन अकोल्यात दरवर्षीप्रमाणे जोशपूर्ण आणि उत्साहाच्या वातावरणात जो पार पडतो, त्याला त्या मिरवणुकीला आता सुरुवात झालेली आहे. हा 14 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली आणि तेव्हापासून ही प्रेरणा घेऊन अकोल्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे Bharat Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत हा पूर्ण जलमंद कार्यक्रम हा होत असतो. दरवर्षीप्रमाणे अकोल्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील जास्तीत जास्त बौद्ध तरुण तरुणी, बाल पालका सर्व या ठिकाणी या कार्यक्रम उपस्थित असल्यात. ही एक परंपरा अकोल्याने जोपासलेली आहे आणि दिवसेंदिवस तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा वृद्धिंगत होत आहे, सर्व दृष्टीने त्याचं पालन होत आहे. कारण तथागत भगवान बुद्धाचा धम्म म्हणजे हा सत्यावर आधारित आहे, हा विज्ञानावर आधारित आहे, हा ज्याला म्हणता येईल की वाईट वर्तनापासून दूर राहण्याकरता किंवा अंधश्रद्धेपासून दूर राहण्याकरता आणि मानवाच्या कल्याणाकरता असा तथागतांचा धम्म आहे. हा कुठल्या अंधश्रद्धेवर अवलंबून नाही आहे, तर विज्ञानाच्या आधारे किंवा सत्यावर टिकून राहणारा हा धम्म आहे आणि म्हणून मानवाच्या कल्याणाकरता हा धम्म असल्यामुळे हा दिवसेंदिवस यामध्ये संख्या वाढत आहे. त्याचप्रमाणे अकोल्यातील ही मिरवणूक आहे, त्याला जास्तीत जास्त लोक मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत हे त्या ठिकाणी सांगतो. सर्वांना महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं आजच्या या 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा सर्वांना देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.